अहो थांबा, आलेच. हो म्हटलं ना, आले, थांबा. बोला, काय झालं? काय दुखतंय? जरा श्वास घ्या बघू. तुम्ही गोळ्या घेतल्या होत्या का? नाही नाही म्हणजे काय? अहो किती वेळा सांगितलंय तुम्हाला, नेहमी वेळेवर गोळ्या घेत जा, पण तुम्ही मात्र माझं ऐकतच नाहीत. चला दवाखान्यात जाऊ. का? का नको? अहो पैसे नाहीत म्हणून काय दवाखान्यात पण नाही जायचं का? चला मी करते काहीतरी. आपल्या राजूला फोन करते, तो नक्कीच देईन पैसे. का नको करू फोन? देईन होतो पैसे. अहो मागच्या वेळेस नव्हते दिले म्हणून यावेळेस पण नाही देणार असं थोडीच. अहो त्याच्याही काही अडचणी असतील हो. आपला पोरगा परदेशात राहतो, त्याच्या पोरबाळांचं शिक्षण, त्याचा संसार, त्याचेही असतील हो काही खर्च. देईन तो, मी करते फोन. रिंग तर जाते पण उचलत नाहीये. अहो तो मुद्दाम का करेल? तुम्ही जरा थांबा, तुम्ही गोळ्या घ्या, कामात असेल तो करेल थोड्या वेळात फोन. काय म्हणतात? रामाकडून आणू? नको हो, मागच्याच महिन्यात तुमच्या गोळ्यांसाठी 2000 घेतले होते, तेही अजून परत दिले नाहीयेत. तो देईन हो, पण सारखं सारखं मागणं बरं वाटत नाही ना. मी करते आपल्या राजूला फोन, तो देईन पैसे. राजूने तो फोन कट केला. हे म्हणतात तेच बरोबर आहे. येतात डोक्यात खूप विचार, पण मन त्यांना मान्य करायला तयार नाही. अहो बघा, उचलला होता त्याने फोन. तो म्हटला करतो थोड्या वेळात, कामात आहे. तुम्हीही आपलं काहीही विचार करतात. बघा आला त्याचा फोन. हां, कसा आहेस रे बाळा? अच्छा, मीटिंगमध्ये होतास का? अरे ते जरा पैसे हवे होते, तुझ्या बाबांना दवाखान्यात न्यायचंय ना. अरे आम्ही कुठे सारखे मागतो तुझ्याकडून पैसे? जेव्हा अडचण आली तेव्हाच तर मागतो. बरं बाबा, तुलाच पुरत नाही असं म्हणतोस. कुणाकडून मागू म्हणजे? आईवडिलांसाठी तुझ्याकडे पैसे नाहीत का? दर आठवड्याला मॉल की फॉलमध्ये फिरत असतोस, नेहमीच बाहेर असतोस, आणि आईवडिलांनी पैसे मागितले की तुझे पैसे संपतात का? ह्या वयात आम्ही काय काम करावं असं म्हणतोस? अरे तुझ्या मनाला काही वाटतं का रे हे बोलताना? इथे तुझ्या बाबांच्या छातीत दुखतोय आणि तू हे म्हणतोस.
आम्ही काय केलं तुझ्यासाठी? अरे, हे बोलताच तुझी जीभ झडली पाहिजे होती. आम्ही काय केलं विचारतोस ना? तुला आम्ही लहानाचं मोठं केलं, शिक्षणासाठी शेत विकलं, परदेशात पाठवण्यासाठी घर गहाण ठेवलं आणि तू म्हणतो आम्ही तुझ्यासाठी काय केलं? हो रे बाबा, तुझं सगळंच बरोबर आहे. आम्ही अर्ध्या भाकरीत दोन वेळेचं खाऊ आणि सुखाचं राहू. तू ठेव फोन. काय ही आजकालची पोरं! यांना लहानाचं मोठं करा, शिक्षणासाठी पैसा खर्च करा, यांचे सगळे हौसमौस पूर्ण करा आणि जेव्हा त्यांच्या आईवडिलांना त्यांची गरज असते तेव्हा त्यांच्याकडे वेळही नसतो आणि पैसाही नसतो. अहो, चला आपण दवाखान्यात जाऊ. अहो, काय होतंय तुम्हाला? अहो, डोळे उघडा ना, बघा ना माझ्याकडे. रामा, ये रे लवकर, बघ यांना काय होतंय. अहो, उघडा ना डोळे. तुम्हालाच हौस होती ना, तुम्हालाच पोरगा हवा होता ना? देवा, असा पोरगा कोणालाच नको देऊस. उघडा ना डोळे. धन्यवाद.